तुझ्या व्हिडिओमध्ये ना ते लास्ट टाइमशी कमेंट केलेली, कोमल काय सारखी बोलते की मी मेकअप नाही करत आहे, मी मेकअप नाही सनस्क्रीन.
काय? बरोबर बरोबर.
तर आता पण मी माझा पूर्ण मेकअप काढलेला आहे आणि आता परत मी थांबा ह्याच्या कुर्त्याला लावून दाखवते की मी मेकअप पूर्ण काढलेला आहे. काहीच लागलं नाही बघा.
ओरिजिनल काम खराब करशील.
नाही का नाही लावलं, ओरिजिनल आहे ना.
हिना गाव.
छान छान.
तू पण क्यूट दिसते एकदम.
Thank you.
हा.
तू पण छान दिसते.
Thank you.
तुमचे केस असतील, दाढी जास्त असेल तर जास्त पैसे. याची फक्त बकरी दाढी आहे म्हणून 500 रुपये. कसा अर्थ?
तारीफ करते का नाव ठेवते बकरी दाढी. यांना लाडकी बहीण योजनाचे 1,500-1,500 रुपये भेटणारे सगळ्यांना, म्हणून सगळे आला ते बघा, सगळ्यांना 1,500-1,500 रुपये भेटणार आहेत. गणपती बाप्पा. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग असा होणार आहे, आज आमचा फेऱ्यांचा गाणं आहे, गणपतीचा सॉन्ग आहे आणि एवढा भारी सॉन्ग आहे ना, जाम भारी आहे. काल पण शूट होता माझा, पण काल ब्लॉग घेतला नाही. तर आज असं वाटतं दोन गाणी आहेत ना. काल रात्रीच मी फार्म हाऊसवरती आलो आहे ना, फार्म हाऊसवरती आलो, शॉर्ट बघा काय झाले हे बघा. रात्री माझी गाडी टायर पंक्चर झाले माझ्या, बघा जायला घरी जायचे वांदे आला ते, पण बघू आता. तर चला आता कोमल आणि येशू येते त्याच्याकडे थांबलो आहे आणि आपल्या आज 20 बाय आहेत, फेऱ्यांचं गाणं आहे, तर 20 बाय आहेत, एवढा भारी ब्लॉग होणार ना. जेवढे नवीन असतील तर सबस्क्राईब करून घ्या आणि आजच्या ब्लॉगमध्ये जाम मजा येणार आहे. तर आम्ही आता फार्म हाऊसवरती इथं शूट होणार आहे आपला. तर चला त्या आपल्या हिरोईनी लोक आले तेव्हा तुम्हाला भेटतो मी. BMW घेऊन आला तर आईला एक ना
मग तुम्हाला यायला नको आमच्यासाठी.
आम्हाला अशा जंगलात पाठवलं.
बरोबर आहे.
पाठवलं बघ, बाबा आले आता.
मग अशा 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 पोरी असतील तर मामा चुकीलाच असतं ना
बाबा रिटर्न कसे जातील? गबस, बाबांना आता ते रिटर्न पाठव घेऊन.
बाबाची आवड झाली ना, सोन्याला काय माहिती आहे का?
बाबा.
आता एकट्या कसे जातील ते बाबा?
बरोबर आहे.
तू सोडायला चल त्यांना
नाही बाबा तो त्याला पाठवतो मी, टेन्शन घेऊ नका. तो पोरगा तो बघा तो.
परत, त्यांना समजायला पाहिजे.
कोमल किती मेकअप केले
नाही.
कपडे आज मग अशा गाण्याला करावं लागतं, नाही तर लव्ह सॉंगला मी करते का?
गप रे. बरोबर आहे. नाही
गाईज, आज तुम्ही बघू शकता मी न्यू बॅच स्टार्ट झाले, पण मी मुलींचा नाही करत ग्रूम, नवरा लोकांचा करेल, बॉईज लोकांचा.
न्यू बॅच स्टार्ट झाले.
कारण की आजकाल सगळे इन्फ्लुएन्सर आहे ना, म्हणजे हे होत आहेत, काय म्हणतात त्याला, गर्ल्स लोकांचा मेकअप स्टार्ट करतायत.
बरोबर आहे. आता याचे तुम्ही किती पैसे घेणार?
आता याचे काय नाही, जास्तीत जास्त 500 रुपये बस झालं.
500 रुपये ना बस.
काय परवडेल ना सगळ्यांना?
ओके. मग
नाही, आपण रिझनेबल रेटमध्ये करणार, 25-30 हजार नाही. फक्त हेअर ड्रेसर वेगळा, मेकअपचं.
बॅच सांगू दे, बॅच स्टार्ट कधी होणार ते पण सांगून दे.
बॅच लवकरात लवकर तुमच्या मागणीनुसार स्टार्ट होणार आहे. आणि जसे तुमचे केस असतील, दाढी जास्त असेल तर जास्त पैसे. याची फक्त बकरी दाढी आहे म्हणून 500 रुपये.
ना तारीफ करते का नाव ठेवते बकरी दाढी.
असं जर क्लायंटला तुम्ही बोलला तर क्लायंट येणार कसे?
नाही नाही, दाढीचं नावच आहे ते.
बकरी भारी नाव आहे का?
अरे बकरीला अशीच दाढी असते.
कोण ठेवणार नाही का पुढच्या पासून?
नाही नाही,
केस मग खाली करत.
अरे जिथे जिथे एक इन्स्ट्रक्शन सांगते मी की जिथे जिथे ते फाउंडेशन लागलं ते आपण फक्त ब्लॅक करायचं, काळा बिळा नाही करायचं.
बरोबर आहे ते.
अशा तू हिला शिकवते बा असा करायची.
समजलं?
हा समजलं, लक्ष दे नीट.
समजलं? असंच कर नीट.
शिकली, इकडे बघ, शिकली.
हा. कसं वाटतंय तुझं माझं? तू सांग मला, क्लास अटेंड करून कसं वाटतंय तुला?
सेमिनारला आले पोरी.
बोल, इकडे
भारी,
आता रडू नको ते रे.
बघून बोल.
ए ते रडू नको, ते रडतात नाही आजकाल मेकअप आर्टिस्ट वाले, ते रडतात ते.
शिकशील ना? ते
तिकडे रडतं माहिती तुला?
ए
हो, शेवटच्या दिवशी तुला कसा एक्सपिरियन्स आहे काही?
त्याला जाम रोज करतात. जाम मस्त आहे.
म्हणजे दुखणं बिखणं नाही ना?
तर काय नाही, काय त्रासच नाही.
खरं सांग, खरं सांग.
फक्त 500 रुपयाला घेतले, 250 रुपयेच घे, पैसे जास्त घेतले.
एवढं चांग नाही नाही, एवढं चांगलं मी करते, तू माझं काम बघ ना.
जाम भारी. मी अजून आरशात नाही बघितला.
नाही आवडेल तुला.
जर घाम बीम फुटला माझी गॅरंटी, डबल पैसे दे मला घाम फुटला तर.
अच्छा का, मग तर भारीच असेल.
चलो डन. काय टीका बिका लावत असेल तर लावतो.
झाला बघू मला आरशात बघायचाच नाही का?
नाही नाही, आरसा बिरसा आमच्याकडे नाही. नाही नाही, लय नाटकं करतात, लय नाटकं करतात मग.
डायरेक्ट का?
काय बोलशील येशूच्या मेकअप?
एक नंबर मेकअप केलं, एक नंबर. जा सगळे स्टुडिओला, लाईक करा, Follow करा.
जा सगळे. त्यांनी एकदम जीवावर आला, जा सगळे.
तुझा शूट झाले, कसं वाटतंय तुला आज?
एकदम भारी, एकदम छान छान.
तुला कसं वाटतंय? तू पण क्यूट दिसते एकदम.
<laughs> Thank you.
हा, thank you.
तू पण छान दिसते. हेच हवं होतं ना तुला, पण माहिती मला.
हेच पाहिजे होतं मला. तर गाईज आता माझा टेक आहे आता. आणि कुर्ता कसा दिसतो सांगा मला.
फाईव्ह घेतो अक्षा.
बाईक झूम करा तिथे आता.
हा.
कोणाचा फोन करता का? शिंदे
का?
यांना लाडकी बहीण योजनाचे 1,500-1,500 रुपये भेटणारे सगळ्यांना, म्हणून सगळे आला ते बघा, सगळ्यांना 1,500-1,500 रुपये भेटणार आहेत.
Okay, ready.
बस ना, विदाउट तुला यायला लागेल.
तर चला काही आता आमचा टेक चालू झालेला आहे.
हे नको घेऊ, काय तुला चप्पल नको.
आता येसू माझी बहीण आहे याच्यामध्ये, आता तिला मी घेऊन तुला नाचाला.
मी आले माहेरी गणपती.
हा
चला.
वाईड आहे का? थांब थांब, वन मोर वन. हा, रेडी, रोलिंग, ऍक्शन. बघ पुढं, बघ बघ, नाचताना ते.
चिकन बिकन घेतलं का? वा, आता पण नाचतात ते. चल तुला पण नेतो. हा मी पण नाचतो ना. हा श्रावण आहे माझं.
कट, थांब. चप्पल विप्पल नाही का? आई जाऊ. चल ठीक आहे, ये आता. बस गाडीन, कार गाडी. छत्री कोण नाही ना रे? ने टाक, पाचवा घर. अरे पलाव, अरे
ऑटो येते त्याला.
ऑटो ऑटो आहे.
अरे ऑटोमॅटिकली. अरे हिला गेअर नाही घ्यायला.
मग
अरे गेअर कुठे?
ऑटो ऑटो आहे.
अरे ऑटो आहे ती.
अरे रेसा द्वारा तुला.
नाही ना होत. अरे तिला गेअर पण नाही. चालू कशी होती? चालते कशी?
अरे पुढे टाक ना तो गे.
नाही ना, हे बघ ना, मी केली स्टार्ट.
ते बघ, ते बघ.
फक्त मागा करायची.
ब्रेक दाबाचा आहे माझा.
हा
ऍक्शन. या या माघारी बघ एकदम.
चप्पल गेली माझी.
मुंबई.
3 4 6 1 2 3 4 6 1 2 3 4 6 1 2 3 4.
आमचा आता थोडासा शूट बाकी आहे अजून ना. कालूक झाले, जाम शूट बाकी आहे. कोमलचा शूट झालंय.
येस,
पण आता कोमलला घरी कोण सोडणार आहे? तुला घरी सोडणार कोण नाही आता.
पाहिजे मला प्लीज कोणीतरी सोडा मला घरी.
गपचूप ओला बुक कर ना, जा मुकाच घरी. हा का?
नाही, इकडून मी नाही जाऊ शकत खरंच.
मतलब
सिरियसली एक सिरियस बोलायचंय,
सोडू का सांग?
कोणीतरी हवं सोबत, कारण की एकटं नाही जाऊ.
म्हणून सांगतो लवकर लगीन कर. आता नवरा असता तर मस्त सोडायला असता.
बघा यार, आता एवढे लोक बघतायत, कोणी असेल तर इच्छुक.
हाय हाय एक जे भेटल लवकरात चांगला. श्रावण बिवण पकड
हा, मी सोमवार केले त्या वर्षी, फायनली केलंय.
केलात ना मग 100%.
म्हटलं कोणी भेटला तर भेटला.
हा मग चांगलाच भेटेल मग आता.
नक्की नाचायला या.
नाचला तर आम्ही एनी टाइम रेडी आहेत, कुठं बी बोलू आम्हाला
उलटी करत तोपर्यंत.
नाचू.
टँकर मागवलाय माझ्या पप्पांनी.
तर गाई चला आता थोडा शूट बाकी. कोमलचा झाले, आता कोमल चालली घरी आता. आणि आता माझी थोडीशी लिपसिंग बाकी, बघू आता गणपती मूर्ती आणायला जाईल आता.
ए, कोणीतरी तुझ्या व्हिडिओमध्ये ना ते लास्ट टाइमशी कमेंट केलेली, कोमल काय सारखी बोलते की मी मेकअप नाही करत आहे, मी मेकअप नाही सनस्क्रीन.
काय? बरोबर बरोबर.
तर आता पण मी माझा पूर्ण मेकअप काढलेला आहे आणि आता परत मी थांबायच्या कुर्त्याला लावून दाखवते की मी मेकअप पूर्ण काढलेला आहे.
काहीच लागलं नाही बघा.
ओरिजिनल ब्युटी.
काम खराब करशील.
नाही का, नाही लावलं, ओरिजिनल आहे ना मी.
हिना गाव कोरियन आहे, कोरियनची पोर तुम्हाला वाटतंय.
परत कमेंट करून त्या मुली ज्या जळक्या आहेत त्यांनी परत कमेंट करा आणि बोला.
म्हणजे मुलीने केलती का? मुलीने केलती.
ऑब्व्हियसली फेक आयडी असेल तर ऑब्व्हियसली जळत असते.
मग तुला काय वाटतं, मुली जळतात का? आपलीच कोण असेल का?
नाही नाही, ते नाही बोलू शकत.
फेक आयडी आहे का?
फेक आयडी होती ती, पण मुलं पण असतात काय काय जळके, अशा मुलीच नाही बोलू शकत.
फेक आयडी असेल. बरोबर बरोबर आहे.
बट ठीक आहे, मला तर वाटतंय कोणतरी जळतंय माझ्या.
मग तुला असं वाटतं का की मी गोरी, मला एकदम
नाही, मला गोरी याचा गर्व नाही, कसलाच गर्व नाही मला याचा. ते वाटतं की मी न मेकअप करता पण मी अशी आहे, तरी लोक बोलतात की नाही ही मेकअप करते आणि मग येते.
बरोबर.
तर असं काहीच नाही, मी विदाऊट मेकअपच असते.
याच्यावरती निश्चित व्हायला पाहिजे, जस्टिस भेटायला पाहिजे आम्हाला.
हा, मला जस्टिस भेटायला पाहिजे.
तर चला, ही थांबणार, ही बोलायला लागली नाही, ऐकणार नाही उलट, थांबतच नाही उलट.
खरंच. मग मी काय आहे, पत्रकार आहे, मला जर्नलिस्ट, एवढा अभ्यास केलाय मी त्याचा.
बाय बरं आहे बाय, असं थोडं केले तुम्ही उलट.
उगाचच केलाय का? समोरच्याला बोलायलाच देणार नाही मी.
तर चला काही आता पटापट जातो ना, माझा टेक घेतो मी तिकडे. तर काही शूट मध्ये आमच्या पाऊस आलाय, त्याच्यामुळे शूट बंद झाले आमचा. मला आता डायरेक्ट घरी जाऊ उलट, शूटच्यामुळे पाऊस आले उलट. घे घे, उचल, ए उचल उचल रे, उचल उचल उचल, ए उचल, चल चल, मंडपचे काम कर, चल. हा सोय पाणी पाहिजे का रे? चल.
काय करायचं, टाळ्या वाजवायचं का?
गणपती बाप्पा मोरया.
नाही चालायचं आपल्याला, स्माईल करायचं, चालायचं फक्त.
बस, गणपती बाप्पा मोरया, बस.
हा गणपती बाप्पा बोला लगेच, तवा मी बोलत तवा.
चला.
मी
हा चल स्टार्ट के बोल.
नाही रे चालेल.
ए इथं लाईट ना मस्त तोंडा मार.
रेडे, चला रेडे.
बोलायचं पाहिजे का?
गणपती बाप्पा मोरया या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. अरे आले रे आले, अरे चला रे घरी. राजा राजा जोरात स्माईल ठेवा, स्माईल, चेहरा स्माईल ठेवा. थोडा एनर्जी दाखवा, एनर्जी दाखवा, एनर्जी घ्या घ्या. पाडा एकामेका, पाडा एकामेकीला, पाडा पाडा. ते घ्या घ्या, ती गेली मध्ये, तेव्हा जिंकली मध्ये. घे घे घे, ढकलीला. अरे आलो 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 आलो, अरे आलो, तिला ढकलली तिला. आता आम्ही चाललोय टेम्पो घेऊन. ते बघा कार मध्ये आम्हाला जागा नाही बघा, पुढं फोर व्हीलर आहे
हे बघ, या पण नाही. अरे आले आले आले.
आम्ही आणि टेम्पोला ब्रेक पण नाही.
काय बोल,
चायला युट्यूब वाल्याचे गरीब दिवस चालू आहेत.
चला चला.
थोडी तरी इज्जत ठेवा युट्यूब वाल्यांची. हा याला ठेवलं, याला ठेवलं डब.
दादा, हे तर प्रोफेशनल सेलिब्रिटी आहे. आम्ही डब्बा डबा डब्बा डबा.
चला गाईस जाऊ आता.
गाईज, आता आम्ही चाललो आहे.
गाईज, आमची गाडी बघा.
नाही, लॉंग ड्राईव्हला चाललोय, लॉंग ड्राईव्हला.
बघा, मोठी मोठी BMW घेऊन चाललोय बघा.
शांग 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 शांग.
टाटा BMW.
पुढचं काहीच दिसत नाही बघा. ज्या आईला नाही दरीमध्ये हा का.
नाही दिसते, जवळ जवळ येते
बघा.
नाही, खतरो के खिलाडी मध्ये जायचं ना
तेव्हा.
आमचा इथं शूट राहील आमचं मला वाटतं.
पुढच्या वर्षी. हा, तर बिना ब्रेकच्या आम्ही चालवतोय सध्या तरी.
हिला ब्रेक पण आहे गाडीला.
बिना ब्रेक आणि पुढे पाणी पडतोय बघा, हे बघा.
या आलू घे, आलू घे. गाडी बी लिकीच झाली रे.
वॉटरप्रूफ आहे, वॉटरप्रूफ.
आता पण
आता होत तुला हे.
थांब ना, एक मिनिट थांब.
अरे, हॅपी बर्थडे.
थांब, हे बघ, थोडासा स्टॉप घे. मी तुझ्या हातावर हात फिरवतो, तुला बोलेन चल. तू घाई काय करतोय पुढे करायची?
मला होतं हॅपी बर्थडे.
नाही.
दोघं मॅचिंग झाले.
अरे बस
हो, बोल ना मॅचिंग.
मी बोलेल चल तेव्हाच तू चल. घाई नको करू, बसशील तू.
रेडी.
ओके, आता मी एकदाच तिथे बोलणार ना.
काकी इल्या ओरडते माझं.
असंच पाहिजे.
अरे ते
बहीण आहे ना, भाऊ
भाऊ बनलाय ना आज, आज भाऊ बनलाय ना, आज
हा.
आज बहिणीचा मान आहे.
भाऊ पण पाहिजे.
भाऊ भाऊ बनला मग ऐका.
आज चल. हे काय?
यशो, ए यशो, ए चाललीस नाही काकी?
येशू, पोचली का मला पहिले फोन कर. पोचली का मला पहिले फोन कर.
टाटा.
पोचल्यावर लगेच.
तर चला गाईज, आमचा शूट संपलाय आता.
Bye bye, sorry, bye bye, sorry sorry.
Bye bye.
लांब आलो
तर चला गाईज, आता शूट संपलाय आमचा. आता मी घरी चाललोय, म्हणजे फार्म हाऊस चाललोय. नाईट मारा तिथं जरा मजा बिजा करू. आणि जर हा ब्लॉग आवडला असेल नक्की लाईक करा, कमेंट करा आणि असेच आपल्या सॉंगला सपोर्ट करत राहा. Bye bye.